जय हिंद मित्रांनो, आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने जे काही विविध टप्पे सध्या झालेले आहेत त्याच्यामध्ये फेज 1 असेल तर तो फेज 1मध्ये बघा जे काही टप्पे झालेले आहेत त्याच्यात with interview, without interview, त्यानंतर कन्व्हर्टेड राऊंड असेल किंवा उर्दूचा ओपन कन्व्हर्टेड राऊंड असेल, असे 3 ते 4 सध्या जे काही राऊंड आहेत तर ते सध्या झालेले. आता टप्पा 2मध्ये जो काही सध्या सुरुवात झाली तर त्याच्यामध्ये फक्त विदाऊट interviewचा जो काही राऊंड आहे तर तो राऊंड सध्या झाला आहे. जवळपास जो राऊंड सध्या झाला होता तर तो 21/5/2025ला झाला होता. ह्याच्यामध्ये जे उमेदवार सध्या सिलेक्ट झालेले तर ते 1100 प्लस जे उमेदवार आहे तर ते सध्या शिफारस झालेली आहे आणि हे संपूर्ण उमेदवारांचं DV वगैरे होऊन सध्या जे आस्थापना मिळालेली आहे तर त्या ठिकाणी ते आता रुजू होणार आहे. तर बहुतांशी जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या जी आता नेक्स्ट राऊंड आता होणार आहे तो म्हणजे विथ interviewचा राऊंड. तर विथ interviewचा जो राऊंड होणार आहे तर तो नेमका कधी होणार आहे तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी जी काही पदं आहे तर विथ interviewची पदं म्हणजे 8733 जी पदं आहे तर ती सध्या रिक्त आहे आणि ही पवित्र पोर्टलवर आलेली पदं आहे फेज 2मध्ये. तर 8733 या पदासाठी आपल्याला माहिती आहे की एक पदासाठी 10 जे काही सध्या बघा या ठिकाणी उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या शिफारस होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला 8733 जे काही रिक्त जागा आहे तर ह्यांच्यामध्ये जवळपास 13 ते 14 हजार एवढे जे काही उमेदवार असेल तर ते उमेदवार सध्या इथं शिफारस होणार आहे. कारण हा जो एक उमेदवार असेल तर ह्याला 10 ठिकाणी बघा त्या ठिकाणी चान्स भेटणार आहे. म्हणजे जे 10 संस्था असेल तर त्या ठिकाणी तोच तोच उमेदवार आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये 13 ते 14 हजारमध्ये निम्म्याहून अधिक जे काही उमेदवार असेल तर ते ऑलरेडी सध्या जॉईन झालेले उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील. कारण मागच्या जी काही लिस्ट आहे तर त्या लिस्टमध्ये देखील आपण बघितलं होतं की जे उमेदवार सध्या ऑलरेडी सिलेक्टेड झालेले आहे, पहिली ते पाचवी असेल, सहावी ते आठवी असेल, तर ते उमेदवार वरच्या वर्गासाठी ट्राय करत आहे, बरोबर. आणि तेच उमेदवार आपल्याला यादीमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर मेरिट जर बघितली तर ती जास्त सध्या बघा तिथं हलणार नाही. परंतु जे उमेदवार इथं खरंच त्यांना बघा जो काही वरचा वर्गासाठी प्रेफरन्स द्यायचा असेल तर अशाच उमेदवारांनी त्या ठिकाणी जे काही प्रेफरन्स असेल तर ते दिले होते. परंतु ह्याच्यामध्ये काही उमेदवारांनी मुद्दामहून देखील प्रेफरन्स सध्या बघा त्या ठिकाणी भरलेले आहे. तर ही ज्याची त्याची वैयक्तिक गोष्ट होती, कारण त्यांना वरच्या वर्गासाठी जे काही पात्रता असेल त्याच्यानुसार जी संधी असेल तर ती संधी ऑलरेडी बघा पवित्र पोर्टलवर या ठिकाणी दिलेली आहे. तर कदाचित तेच उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील. आता प्रश्न आहे जी विथ interviewची यादी आहे तर ती यादी सध्या कधीपर्यंत आपल्याला पब्लिश झालेली पाहायला मिळेल? तर आपण मागे देखील तुम्हाला सांगितलं होतं की यादी जी आहे तर ती ह्याच वीकमध्ये सध्या पाहायला मिळणार आहे आणि जास्तीत जास्त आज किंवा उद्या ह्या ठिकाणी हे 2 दिवस आहे, बरोबर. म्हणजे आज किंवा उद्या ह्या 2 दिवसामध्ये जी यादी असेल तर ती यादी सध्या बघा पब्लिश होणार आहे. अशा पद्धतीची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या आलेली आहे. तर जास्तीत जास्त जी आशा आहे की आज यादी जी असेल तर ती आज सध्या बघा रात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. आज जर प्रसिद्ध नाही झाली तर उद्याच्या दिवसाला बघा 99% 100% आपल्याला उद्याच्या दिवसाला यादी प्रसिद्ध ही झालेली पाहायला मिळेल. म्हणजे जास्तीत जास्त आपण विचार केला तर हे जे काही 2 ते 3 दिवस आहे तर ह्या 2 ते 3 दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलाखत यादी सध्या बघा या ठिकाणी प्रसिद्ध झालेली असेल. कारण सध्या ज्या काही शिक्षकांची ह्या ठिकाणी संस्था असेल किंवा इतर आस्थापना असेल तर त्या ठिकाणी अत्यंत तातडीची सध्या बघा गरज आहे. कारण जी काही शाळा असेल तर त्या शाळा 16 तारखेपासून या ठिकाणी सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांचा जो काही नवीन अभ्यासक्रम असेल तो त्या ठिकाणी सुरू झाला आहे आणि जे काही शिक्षक असेल तर त्या शिक्षकांची कमतरता सध्या भासत आहे. तर त्या अनुषंगाने जी यादी आहे तर ती यादी ह्या ठिकाणी हे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये लागणे अपेक्षित आहे. तर जास्तीत जास्त आजच्या दिवसाला, आजच्या रात्रीला यादी संदर्भात बघा जी काही अपडेट असेल तर ती अपडेट आपल्याला येऊ शकते. तर निश्चित बघा या ठिकाणी सकारात्मक राहा. एवढे जे काही एक महिन्यापासून आपण वाट बघतोय, कारण विदाऊट interviewचा जो राऊंड लागला होता 21/5ला लागला होता, आज आहे 25 तारीख, म्हणजे इथं एक महिनापेक्षा जास्त ह्या ठिकाणी बघा कालावधी आहे तो लोटला गेला आहे. आणि बरेचसे उमेदवार जे काही यादीची वाट बघून बघून त्या ठिकाणी सध्या अक्षरशः परेशान आहे, नेमकं आपलं त्या यादीमध्ये नाव येतं किंवा नाही. तर निश्चित राहा, जी काही यादी असेल तर ती यादी आपल्याला आज किंवा उद्या ह्या 2 दिवसामध्ये पाहायला कदाचित ह्या ठिकाणी मिळू शकते. तर ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांची शिफारस होणार त्या उमेदवारांसाठी बघा ह्या ठिकाणी जास्तीत जास्त जे काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सीनुसार सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे शिफारस. तरी देखील ही जी काही मुलाखत यादी असेल तर ह्या मुलाखत यादीमध्ये जे उमेदवार आहेत तर ते उमेदवार सध्या रिपीट झालेले आपल्याला मागील लिस्टमध्ये ज्या पद्धतीने रिपीट झाले तर त्याच पद्धतीने इथं देखील कदाचित इथं येऊ शकतात. तर हा एक सध्या तरी धोक्याची घंटा आहे. तर ज्यांना खरंच गरज असेल तर अशाच उमेदवारांनी त्या ठिकाणी interviewला त्या ठिकाणी जा आणि जे उमेदवार आतुरतेने विथ interviewची यादी संदर्भात वाट बघताय तर त्या उमेदवारांनी interview संदर्भात जी काही तयारी असेल तर ती तयारी सध्या बघा सुरू ठेवा. कारण महाराष्ट्रामध्ये अशा काही संस्था देखील आहे तर त्या फक्त ना फक्त आपल्या टॅलेंट, आपली स्किल बरोबर आणि आपलं जे काही एज्युकेशन असेल त्याच्या जोरवर सध्या ते निवड करत असतात. आणि काही संस्था आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने निवड करतात. तर आपली जी काही टॅलेंट असेल, स्किल असेल, शिकवण्याची जी काही शैली असेल, प्रभुत्व असेल तर त्याच्या बेसवर देखील तुम्ही नोकरी जी असेल तर ती त्या ठिकाणी घेऊ शकतात. आता ह्याच्यामध्ये जर एकाच 10 ह्या ठिकाणी उमेदवार जर पाठवले तर काही जे संस्था असतात तर त्या ठिकाणी 10च्या 10 उमेदवार उपस्थित तिथं राहत नाही. म्हणजे ह्याच्यामधले काही उमेदवार जे आहेत तर ते सध्या प्रेफरन्स लांबच्या या ठिकाणी संस्था आल्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने ते interviewसाठी जात नाही. जवळपास 5 कुठं 4 अशा पद्धतीने देखील उमेदवार उपस्थित असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचं कॉम्पिटिशन देखील सध्या बघा कमी होऊ शकतं. तर आपली जी काही स्किल असेल, आपलं जे काही शिकवण्याचं कौशल्य असेल तर त्याच्या जोरावर तुम्ही interview द्या. त्या ठिकाणी जर संस्था या ठिकाणी तुमचं टॅलेंट बघून किंवा तुमचं जे काही शिकवण्याची शैली बघून काही जे शाळा असतात, काही संस्था असतात, तर त्या ठिकाणी एक रुपयाही न लागता तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या जोरावर सिलेक्ट हे होऊ शकतात. किंवा काही अशा संस्था देखील असतात की त्यांना त्या विषयाची, त्या कॅटेगरीची जे काही उमेदवार असेल तर त्यांची अत्यंत गरज असते. काही जे काही सायन्स माध्यमामधून किंवा जे काही सायन्स फॅकल्टीमधले जे विषय असतात तर त्याच्यामधले काही उमेदवार सध्या बघा मिळत नाही. तर अशा ठिकाणी त्या उमेदवारांना त्यांचं जे काही कौशल्य बघून ते देखील सिलेक्ट त्या ठिकाणी होऊ शकतात. म्हणून इथं कोणत्याही अफवावर बळी न पडता आपल्या स्वतःच्या स्किलवर तुम्ही लक्ष द्या आणि interviewची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत जी जॉब असेल तर ती जॉब सध्या मिळवायची आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या आजच्या घडीला इथं आलेली आहे. तर यादी जी असेल तर पुढील 2 ते 3 दिवसात, जास्तीत जास्त आज किंवा उद्या ह्या रात्रीमध्ये यादी आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून Subscribe करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. तुमच्या काही कमेंट असतील नक्की कमेंट करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ.